आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. उद्योगमंत्री उदयजी सामंतसाहेब तसेच आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे उपस्थित राहिल्याबद्दल माननीय गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे मानले आभार.
मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानेन. साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वर्गवासी मीनाताई ठाकरेंच्या नावाने असलेलं एक खेडचं सांस्कृतिक केंद्र हे सन्माननीय रामदास ठाकरे मुख्यमंत्री असताना उभं केलं होतं. त्याचं आठ कोटी झालं होतं, पंधरा वर्ष बंद होतं. त्यानंतर त्यांनी जवळपास पंधरा कोटीचा निधी दिला होता आणि आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. सलग तीन दिवस उद्या हास्य जत्रा आहे, परवा भारत जाधव येतो येत आहे. असे चांगले कलाकार आज त्यांची कला सादर करू शकणार आहे.
कॅमेरे खाली घे ना थोडा.
कोकणवासियांसाठी एक चांगली सुविधा यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज दापोलीसाठी देखील मागणी होती जी दापोली एक सांस्कृतिक तालुका म्हणून दापोलीची ओळख आहे, पर्यटन केंद्र तर आहेच. खेडच्या धर्तीवरती दापोलीवरती देखील एक चांगलं नाट्यगृह व्हावं.
ते जरा तिकडे जरा
कोटीमध्ये आरक्षण जरूर आहे. केंद्र शासनानं काही योजनांतर्गत काही निधी आलेला आहे, त्याला जोड निधी म्हणून पंधरा कोटीच्या निधीची मागणी आज आम्ही केली.
कॅमेरे पुढे घे ना.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ती मागणी देखील आज मान्य केली आणि पंधरा कोटीचा निधी जी आवश्यक निधी आहे ते लवकरच पूर्ण केली जाईल.